बँकेला कोणतीही पूर्वसूचना न देता बनावट कागदपत्र तयार करून तीस लाखांचं कर्ज घेऊन स्टेट बँकेची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या जुना कॉटन मार्केट येथील कृषी विकास शाखेत हा प्रकार घडलाय. कर्ज घेण्यासाठी घर गहाण ठेवलं. घरावर कर्ज घेताना प्रतिज्ञापत्रात घराचे कागदपत्र मनपाकडे जमा केल्याचं लिहून दिलं. हा सारा प्रकार लक्षात येताच स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय प्रबंधक संजोत भागवतकर यांनी शहर कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचे जुने कॉटन मार्केट येथे असलेल्या कृषी विकास शाखा येथे आरोपींनी एकतीस जुलै दोन हजार वीस मध्ये कर्ज मंजूर करतेवेळी महिलेने नवसारी अभियंता कॉलनी येथील घर बँकेकडे गहाण ठेवले. यासोबतच आरोपी दीपक नारायण कोरे यांनी सुद्धा दोन हजार दहा अभियंता कोऑपरेटिव्ह बँकमधून कर्ज घेऊन बँकेकडे त्यांचे सर्वे नंबर तेहतीस, प्लॉट नंबर चौतीस येथील घर बँकेकडे गहाण ठेवले होते. यात दोघांनी कर्ज घेतेवेळी प्रतिज्ञापत्रात नोटरीमध्ये घराचे कागदपत्र मनपाकडे आकारणीच्या कामाकरिता जमा केल्याचे लिहून दिले. मात्र या दरम्यान दोघांनी बँकेला कोणतीही पूर्वसूचना न देता खोटे दस्तऐवज व बनावट कागदपत्रे तयार करून तीस लाखाचे कर्ज घेऊन बँकेची फसवणूक केल्याचे बँकेच्या लक्षात आले. यावर बियाणी चौकात असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाचे क्षेत्रीय प्रबंधक संजोग अरुणकुमार भागवतकर यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून एका महिलासह दीपक नारायण कोरे यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी दोघांविरुद्ध कलम चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे एकोणवीस, चारशे वीस, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली.